सार्थ श्री दासबोध दशक चौथा समास आठवा सख्यभक्ती. श्रीराम मागा झाले निरूपण सातवे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान आठवी भक्ती. देवासी परम सख्य करावे, प्रेम प्रीतीने बांधावे. आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. देवास जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे येणे रीती. येणे करिता भगवंती सख्य घडे नेमस्त. भक्ती भाव आणि भजन, निरूपण आणि कथा कीर्तन, प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा. आपण तैसेच करावे, आपणासी तेच आवडावे. मनासारखे होता स्वभावे सख्य घडे नेमस्त. देवाच्या सख्यत्वा कारणे आपले सौख्य सोडून देणे. अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे. सांडून आपली संसार व्यथा करीत जावी देवाची चिंता. निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी. सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. आपुले अवघेची जावे परिदेवासी सख्य राहावे. ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावी. देव म्हणजे आपला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण. परमप्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे. ऐसे परमसख्य धरिता देवास लागे भक्तांची चिंता. पांडव लाखा जोहरी जळता विवरद्वारे काढिले. देव सख्यत्वे राहे आपणासी, ते तो वरवा आपणाची पासी. आपण वचने बोलावी जैसी तैसी ती पडसादे. आपण असता अनन्य भावे देव तत्काळची पावे. आपण त्रास घेता जीवे देव ही त्रासे. जैसे जयाचे भजन तैसाची देवही आपण. म्हणून हे अवघे जाण आपणाची पासी. आपल्या मनासारखे न घडे तेणे गुणे निष्ठा मोडे. तरी गोष्टी आपणाकडे सहजची आली. मेघ चातकावरी ओळेना तरी चातक पालटेना. चंद्र वेळेस उगवेना तरी चकोर अनन्य. ऐसे असावे सख्यत्व विवेके धरावे सत्व. भगवंतावरील ममत्व सांडूची नये. सखा मानावा भगवंत माता पिता गणगोत. विद्या लक्ष्मी धन वित्त सकळ परमात्मा. देवा वेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही. परंतु तयांची निष्ठा काही तैसीच नसे. म्हणून ऐसे न करावे सख्य तरी खरेची करावे. अंतरी सदृढ धरावे परमेश्वरासी. आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधासेणे. ऐसी नव्हे की लक्षणे सख्य भक्तीची. देवाचे जे मनोगत तेचे आपुले उचित.
इच्छेसाठी भगवंत अंतरू नयेकी. देवाचे इच्छेने वर्तावे, देव करील ते मानावे, मग सहजची स्वभावे कृपाळू देव. पाहता देवाचे कृपेसी, मातेची कृपा कायसी, मातावधी बालकांसी विपत्ती काळी. देवे भक्त कोण वधिला, कधी देखिला नायकिला, शरणागतास देव झाला वज्र पंजरू. देव भक्तांचा कैवारी, देव पतितांसी तारी, देव होय सहाकारी अनाथांचा. देवनाथांचा कैपक्षी, नाना संकटापासून रक्षी, धाविन्नदांतर साक्षी गजेंद्रा कारणे. देव कृपेचा सागरू, देव करुणेचा जलधरू, देवासी भक्तांचा विसरू पडणार नाही. देव प्रीती राखो जाणे, देवासी करावे साजणे, जीवलगे अवघी पिसुणे कामान येती. सख्य देवाचे तुटिना, प्रीती देवाची विटेना, देव कदा पालटेना शरणागतासी. म्हणून सख्य देवासी करावे, हितगुज तयासी सांगावे, आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. जैसा देव तैसा गुरु, शास्त्री बोलिला हा विचारू, म्हणून सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरुसी असावा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सख्यभक्तिनाम समास आठवा. श्रीराम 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 श्रीराम.